नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, गेलेली वेळ आणि खर्च झालेला पैसा कधीही परत येत नाही मित्रांनो. त्याच्यासाठी वेळ आणि पैसा आपण जपून त्याचा वापर केला पाहिजे, कारण खर्च झालेला पैसा कधीही आपल्याला परत मिळवता येत नाही आणि सवय जर लागली तर वेळ पण वाया जातो आणि खर्च पण होतात पैसे, आणि शेवटी दोन्ही गोष्टीमुळं आपल्याला आर्थिक त्रास होतो आणि आपल्या कुटुंबाला, आणि त्रास हा वाढत जातो. म्हणून तर लोकं कर्जबाजारी झालेले, मानसिक तणावाखाली त्यांना बी पी शुगर होतं आणि सुसाईड पण करतात. मित्रांनो, आनंद आणि दुःख ह्याचं मार्केटमध्ये दुकान नाही, ते कर्मानंच आपल्याला ते मिळत असतं. आनंद, सुख आणि दुःख हे कर्मानं मिळतं आणि कर्म चांगलं करण्यासाठी जो सांगणारा व्यक्ती आहे त्याचं आपण ऐकलं पाहिजे. आपण ऐकत नाही ह्याचा अर्थ काय होतो, आपण वेळ वाया घालवतो, टाईमपास करतो. त्याच्यासाठी आपल्या जीवनाचा टाईमपास होतो आणि आपल्याला रिअल पिक्चर आपला, जसं आपण वेगवेगळे पिक्चर, सिनेमा पाहतो ना, सिरियल, ते कसं असतं, काल्पनिक असतं, परंतु आपला खरा सिरियल होतो आणि सगळ्याला फुकट पाहायला मिळतो. जसं आपण पिक्चर बघायला आपल्याला पैसे देतो ना आपण, पिक्चरवाले काय करतात, त्यांचा व्यवसाय आहे, ते पैसे कमवतात आणि ते काल्पनिक असतं, परंतु आप सिरियल किंवा पिक्चर, परंतु आपला खरा पिक्चर तयार होतो आणि ते आपले सगळे व्यक्ती फुकट पाहतात आणि त्याच्यावर कमेंट करतात, त्याच्यावर त्यांचं मनोरंजन होतं, काही जणांना आनंद वाटतो. आपलं काय आता बघा कसं आहे, काही लोकांचं नुकसान झालं, काही लोकांना आनंद पण वाटतो, कोणी सांगतं कोणी सांगत नाही, परंतु हे अशा गोष्टी घडत असतात मित्रांनो. त्यासाठी आपली जर किंमत वाढवायची असेल, आपला फायदा करायचा असेल, आपल्याला सुख मिळवायचं असेल, दुःख संपवायचं असेल तर कर्म चांगलं करा. आणि कर्म म्हणजे आपल्या स्वतःसाठी, जसं पैसे कमवणे आणि ठेवणे. आपण कमवतो खरं, परंतु आपण ठेवत नाही, आपण खर्च जास्त करतो आणि खर्च करून करून आयुष्य पण खर्च होतं. माणसाचं आयुष्य खर्च होतं म्हणजे संपतं का नाही, आणि शेवटी मग आपण सगळ्या बाजूने अडचणीत येतो आणि आपल्याला मार्ग बंद होतात आणि मार्ग आपल्याकडे शिल्लक राहत नाही. त्याच्यामुळे आपण बरेच लोकं सुसाईड करतात, काही शाळेतले विद्यार्थी पण करतात सुसाईड. कर्म प्रत्येक वेळी चांगलं केलं पाहिजे आणि ते स्वतःसाठी हे लक्षात आलं पाहिजे. हेच न लक्षात आल्यामुळे आता आम्ही एवढे व्हिडिओ पाठवतो तर बऱ्याच व्यक्तीला काय वाटतं, ह्यांच्या फायद्यासाठी हे करतात. मित्रांनो, ही फक्त एक मानवता ह्या दृष्टिकोनातनं आम्ही तुम्हाला यूट्यूबवरनं माध्यमातनं यूट्यूबच्या माध्यमातनं माहिती देतो. ह्याच्यात कसलाच बेनिफिट नाही. आम्हाला सवय आहे चांगलं सांगायची म्हणून आम्ही सांगतो. आम्हाला व्हिडिओ नाही बनवला, व्हिडिओ जर नाही अपलोड केला यूट्यूबवर तर आम्हाला करमत नाही, म्हणून आम्ही सतत सांगत असतो, वेगवेगळ्या आयडिया सांगतो तुमच्या भल्यासाठी. नाही ऐकला तरी आमचं नुकसान नाही, तुमचं नक्की आहे. Okay, thank you.